vasai या गावची सुशेगात वाट, झाडांचा गारवा नि फुलांचा ताटवा, पाना आडून डोकावणारं लोंगऱ्याचं फूल, तुरुतुरु चालणारं हे कीटकांचं मूल, बावखला लगतच्या कळीत ताडगोळे सोडणारी माणसं आणि सकाळच्या कोवळ्या उन्हात ताजेपणा घेऊन आलेली वसईतील ही अनेक बावखलं. हा वसईच्या निसर्गाचा प्रत्येक घटक तुम्हा आम्हाला साथ देतोय बावखलं वाचवण्यासाठी. नमस्कार मंडळी, बावखल असणाऱ्या vasai गावात मी तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. बावखल असणारं vasai गाव अतिशयोक्ती नाही आहे. बावीसशे ते पंचवीसशे बावखलं तुम्हाला वसईमध्ये जागोजागी म्हणजे घराच्या आजूबाजूला शेतीवाडीमध्ये दिसतील. यातली अनेक बावखलं सुस्थितीत अजूनही आहेत, अनेक बावखलं बुजली गेलेली आहेत, तर अनेक बावखलं पुनरुज्जीवित केलेली आहेत. आपल्या पूर्वजांनी निसर्गाचा यथोचित आणि पुरेपूर असा वापर करून आपलं जीवन समृद्ध केलं. ही बावखलं जी आहेत ती जागतिक तापमान वाढीसाठी, ग्लोबल वॉर्मिंगसाठी एक परिणामकारक उपाय आहे. असलेला उष्मा पाहता थंडगार आणि शांत असा परिसर आपल्याला ही बावखलं उपलब्ध करून देतात. तर पाहूया आजचा हा व्हिडिओ. वसईच्या लोकगीतामध्ये उठ माळ्या हे गीत प्रसिद्ध आहे. शेतकरी दादा उठ, रहाट्याला बैल झुंप आणि मग पा दांड्याला पाणी वाहू दे अशा आशयाच्या गीतामध्ये बावखलाच्या रहाटाविषयी उल्लेख केलेला आहे. बावखलातील रहाट हे जे आहे ते मडकी पाण्याने भरून घ्यायचे आणि मग त्या मडक्यातलं पाणी एका विशिष्ट ताडाच्या बुंध्यातून वाहायचं आणि मग ते पाटाला जाऊन मिळायचं. उरलेलं पाणी पुन्हा त्या मडक्यातून त्या चक्रावरून खाली येत पुन्हा त्या पाण्यामध्ये बावखलाच्या पाण्यामध्ये पडायचं आणि त्यामुळे बावखलाच्या पाण्याची पातळी ही जास्त उपसा न होता समतोल राखली जायची. या बावखलाचा आणि आपल्या पिण्याच्या पाण्याचा थेट संबंध नाही तरी एक वेगळा संबंध आहे. या बावखलाच्या पाण्याद्वारे आपल्या विहिरीला आणि आपल्या घराजवळच्या जलस्रोतांना नैसर्गिक झरे पाणी पुरवठा करतात. वसईच्या आपल्या पूर्वजांनी दोनहून अधिक शतकांपूर्वी बावखलांद्वारे rainwaterharvesting करण्यास सुरुवात केली.
पाण्याचा जितका उपसा त्याहून अधिक पुनर्भरण हे तंत्र राबवून आपण निसर्गाचे देणे लागतो हे ते आपल्याला शिकून गेले. ही रहाट वास्तू वसईतून नामशेष झाली असली तरीही त्याचे अवशेष बावखलं अजूनही काळजात रोवून उभी आहेत. रहाट गेले, पंप आले, पूर्वीसारखं नाही राहिलं. आता पाणी आवाज करेनासं झालंय आणि जणू ही फुफ्फुसं पंप लावण्याने अधिक कमजोर होऊ लागली आहेत. मंडळी, आपल्या पूर्वजांनी बावखलांची निर्मिती केली आणि या बावखलांमध्ये अनेक ठिकाणी तुम्हाला विहिरी सुद्धा दिसून येतील. या विहिरींची निर्मिती नंतर करण्यात आली असावी. बावखलांवर रहाटाची निर्मिती केली गेली होती. या बावखलाचं पाणी हे जे आहे ते आपल्या शेताला पुरवण्यासाठी या आणि रहाटाची बांधणी कशी होती हे आपण वेगळ्या व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. परंतु या रहाटांद्वारे मातीच्या गाडग्यातून पूर्ण नैसर्गिक पद्धतीनं, म्हणजे कुठल्याही प्रकारचं किंवा इतर मटेरियल न वापरता निसर्गातून उत्पन्न केलेल्या दोरखंडापासून, म्हणजे केळ्याच्या थाटापासून, मातीच्या मडक्यांपासून आणि लाकडाच्या चक्रापासून आणि बैल बैलाची बैलाचं चालणं वापरून हे पाणी उपसा केलं जायचं. या बावखलाच्या आजूबाजूला तुम्हाला झाडी दिसून येईल. या झाडींमध्ये आणि या झाडींच्या आसपास असणाऱ्या अनेक झाडांमध्ये आणि या बावखलांमध्ये एक समन्वय आहे. तो कसा हे आपण जाणून घेऊया. समोर तुम्हाला नेवर दिसेल आणि त्याचे सुंदर पानं, फुलं आणि पानं या बावखलाच्या पाण्यावर तरंगताना तुम्हाला दिसून येतील. तिथे थोडी झाडी आहे. भेंडीचं झाड या बावखलावर, आंब्याचं झाड या बावखलावर छाया करून आहे. या आजूबाजूला झाडं लावण्याचा हेतू हाच होता की बाष्पीभवनामुळे हे पाणी आटू नये. या झाडींमध्ये तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी दिसतील. आपल्या स्थानिक wadwal भाषेमध्ये आम्ही त्याला कुवा कोंबडी म्हणतो, ज्याचा अर्थ ज्याला मराठीमध्ये पान कोंबडी असं म्हणतात. त्याच्यानंतर विविध प्रकारचे साप, खंड्या पक्षी, किंगफिशर पक्षी, बेडूक, कासव आणि विविध प्रकारचे मासे या बावखलामध्ये बावखलाजवळ आणि बावखलामध्ये तुम्हाला आढळून येतील. सकाळी लवकर सकाळी लवकर किंवा दुपारी किंवा संध्याकाळच्या वेळेला जेव्हा शांतता असते अशा वेळेला पान कोंबडी आपल्या पिल्लांसह या बावखलाच्या पाण्यावर आणि पानांवर आणि आसपास सहज वावर करताना तुम्हाला दिसून येईल. ही जी बावखलं आहेत ही वसईमध्ये किमान दोन हजार बावखलं अस्तित्वात असावीत असे बावखल अभ्यासक sachinmarti यांचं म्हणणं आहे.
लोकवस्तीत असणारी बावखलं आणि शेतामध्ये असलेली बावखलं याच्यामध्ये आजच्या सद्यस्थितीमध्ये वेगळा फरक तुम्हाला जाणवेल. तुम्ही जर नागरी वस्तीच्या म्हणजे रस्त्याच्या कडेहून जात असाल तर ती बावखलं सर्वात जास्त प्रदूषित झालेली तुम्हाला दिसतील. गावामध्ये घराच्या आजूबाजूला असणारी बावखलं तुम्हाला जास्त प्रदूषित झालेली दिसतील, कारण अनेक लोक आपल्या घरातील कचरा, मग तो केमिकल वेस्ट असो, घरातील सांडपाणी असो किंवा मग गटाराचं पाणी असो, हे या बावखलामध्ये सोडताना तुम्हाला दिसून येतील. त्यानंतर शेतामध्ये असणारी जी बावखल आहे ती अधिक साफ असलेली दिसून येतील, कारण तिथे मानवी हस्तक्षेप नाही. आपल्या वसईमध्ये अनेक गावातील तरुणांनी आणि लोकांनी एकत्र येऊन बावखल साफ करण्याची मोहीम हाती घेतलेली आहे. जर तुमच्या आजूबाजूला बावखल असेल, पुढाकार घेऊन बावखलं साफ करूया. बावखलं साफ झाल्यामुळे पाण्याची गुणवत्ता सुधारेल. आपल्या पुढच्या पिढीला, जसं आपल्या पूर्वजांनी दोनशे ते तीनशे वर्षाहून अधिक कालावधीपासून ही बावखलं जपली, जतन केली आणि त्याचा ठेवा आपल्याकडे हस्तांतरित केला आणि त्याची गोड फळं आपण चाखत आहोत. हीच फळं पुढच्या अनेक पिढ्यांपर्यंत यावीत, जावीत म्हणून आपण कामाला लागूया आणि सुरुवात करूया. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला? तुमच्या आजूबाजूची बावखलं हेरा, ती स्वच्छ करा, त्यातलं पाणी स्वच्छ करा आणि या बावखलांमध्ये मासेपालन किंवा मत्स्यपालन तुम्ही करू शकता. आमचा मत्स्यपालनाविषयी व्हिडिओ पाहण्यासाठी वर दिलेल्या आय बटनवर क्लिक करा आणि बावखलं पुनरुज्जीवित करून वसईची ही फुफ्फुसं पुन्हा ताजीतवानी आणि टवटवीत करूया. धन्यवाद.
बैल झुपरे राटाला रे पाणी जाऊ दे दांडाला रे पाणी जाऊ दे दांडाला. बैल झुपरे राटाला रे पाणी जाऊ दे दांडाला रे पाणी जाऊ दे दांडाला.